गेल्या काही दिवसांपासून मनसे भाजपच्या युतीची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे आणि या सगळ्याला कारण ठरले मनसे नेते आणि भाजप नेत्यांमधल्या बैठका. तर आशिष शेलार यांनी देखील राज ठाकरे यांची भेट घेतली होती आणि या युतीला दिल्लीश्वरांकडून ग्रीन सिग्नल मिळाल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मनसे नेत्यांचं भाजपच्या व्यासपीठावर असणं म्हणजे या चर्चांना आणखी बळ देण्यासारखं आहे.
आता आमची उपस्थिती पाहताना लोकांच्या जरा डोळ्यामध्ये हे काहीतरी, अरे आज बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई कसे काय आले तिथे? आता ते बहुतेक देवेंद्रजींना माहीत असेल, मला माहिती नाही. परंतु सन्माननीय प्रवीण दरेकरांनी मला फोन केला होता आणि अबुधनगरमधून मी 4 वेळा या मतदारसंघातून निवडून आलेलो आहे, त्यामुळे त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं. पक्षप्रमुखांना मी कल्पना दिली की मला या कार्यक्रमाला जायचं आहे. ते म्हणाले काही जायला हरकत नाही, जाऊन ये. आणि काय कोण कोणाला डोळे कधी मारतो काय कळत नाही, कोण कधी टाळी कुठून मागतो ती कळत नाही.